नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मला थोडंसं बोलायचं आहे महत्त्वाचं. आपण सोशल मीडियाचा वापर फक्त एंटरटेनमेंट किंवा पैसे कमवण्यासाठीच न करता एक जबाबदार नागरिक म्हणून काही गोष्टी जर आपण तिथे व्यक्त करू शकलो किंवा त्याच्या माध्यमातून काही काम करू शकलो तर ह्यासाठीही करायला पाहिजे असं मला नेहमीच वाटतं व्यक्तिगत पातळीवर. त्यामुळेच आज हे बोलायचं ठरवलेलं आहे. कारण की आपण महाराष्ट्रामध्ये बघतो आहोत जी काही परिस्थिती आहे धरण क्षेत्रामध्ये आणि नदीपात्र क्षेत्रामध्ये ही प्रचंड अशी चिंताजनक आहे, त्रासदायक आहे आणि खूप लोकांचं ह्याच्यामध्ये अतोनात असं आर्थिक, मानसिक, शारीरिक सर्वच पातळीवर नुकसान झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातले जवळजवळ पंचवीस ते तीस जिल्हे ह्याच्यामध्ये बाधित झालेले आहेत आणि असा महाराष्ट्राचा प्रदेश की ज्यांनी कधी इतका पाऊसच बघितलेला नाही आहे, त्यांनी अक्षरशः राक्षसी पाऊस बघितला आहे. तिथल्या अनेक लोकांनी असं सांगितलं की ढग असे राक्षसी होते आणि पाणी म्हणजे असं बदा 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 पडत होतं, पाऊस म्हणताच येणार नाही, नुसतं बदबद पाणी वरून कोसळतंय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची जी मेहनत असते, कष्ट असतात, ती सगळी पिकं त्यांनी डोळ्यासमोर वाहून जाताना बघितली आहेत, सडलेली बघतायत आणि भयंकर वाईट परिस्थितीतून त्यांचे संसार गेलेले आहेत, वाहून जाताना त्यांनी बघितलेले आहेत, पाण्यात खराब होताना बघितलेले आहेत. तर ह्या सगळ्या माध्यमातून मला असं बोलायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की हे सर्व आपण बघताना खरंच मला असं गेले दोन दिवसांपासून मी या सगळ्या गोष्टींचा विचार करते, बातम्यांमध्ये आपण बघतोय तर, की खरंचच आपण मग दसरा खूप आनंदाने साजरा करायला पाहिजे का? महाराष्ट्रातल्या लोकांनी विचार करा, कारण आपण जे घट बसवतो ते शेतीचं प्रतीक आहे असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये आपण धान्य पेरत असतो आणि ते नऊ दिवसात उगवतं. तर हे आपल्या कृषीप्रधान संस्कृतीचं प्रतीक आहे आणि त्या बळीराजाचंच खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि फक्त शेतकऱ्यांचं असं नाही, त्या क्षेत्रातल्या सर्व, त्या जिल्ह्यातल्या सर्वच अनेक लोकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. बोलतानाही हे खूप सोपं वाटतं, पण ह्याच्यातून बाहेर येताना कित्येक दिवस, महिने आणि वर्ष लागतात माणसाला, कारण ती जोपर्यंत झळ त्या त्या माणसांपर्यंत पोचत नाही ना, आपल्याला नक्की समजतच नाही की ह्या काय परिस्थितीतून लोक जात असतील. तर सगळ्यांनीच मी या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करते की विचार करा आणि आवाहन करते की तुम्ही त्या त्या कुठल्या जिल्ह्याशी संलग्न असाल आणि तिथून तुम्ही पुण्या मुंबईमध्ये आलेले असाल कामानिमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने, तर तुमच्या तिथल्या लोकांपर्यंत काही मदत इथून पोचवता येणं शक्य असेल तर ती तुम्ही पोचवण्याचा प्रयत्न करा.
माझ्या बाबतीत म्हणाल तर मी आता माझ्या आईबाबांशी बोललेली आहे. आम्ही पुण्यातल्या काही गोष्टी, ठिकाणं आम्ही शोधतो आहोत की जिथे अनेक संस्थांनी आवाहन केलेलं आहे की इथे आणून तुम्ही कपडे देऊ शकता, धान्य, वस्तू, गरजेच्या वस्तू काही असतील तर त्या देऊ शकता. तर तसं काहीतरी तिथपर्यंत पोचवण्याचा लवकरात लवकर माझ्या कौटुंबिक पातळीवरती आमचा प्रयत्न नक्कीच आहे. तर तुम्ही प्रत्येकाने तो करून बघा. कुठे ना कुठेतरी न्यूजमध्ये असेल किंवा कुठेतरी अनेक संस्थांचे नंबर दिलेले असतात, तर त्यांना तुम्ही वस्तू नाहीतर आर्थिक स्वरूपामध्ये मदत करू शकता. अश अशा वेळेला अनेक ठिकाणी शासनाचेही नंबर, अधिकृत नंबर असतात की जे बातम्यांमध्ये वगैरे दाखवले जातात सह्याद्री चॅनलवरती, की इथे तुम्ही सरकारच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे घालू शकता आर्थिक मदतीसाठी, किंवा काही सेंटर्स तयार केली जातात की जिथून ती सगळी जी मदत आहे वस्तू स्वरूपातली, धान्य स्वरूपातली, ती गोळा केली जाते आणि पोहोचतं केली जाते. तर असं नक्की नक्की प्लीज करण्याचा प्रयत्न करा, हे खूप गरजेचं आहे. म्हणजे जे म्हणतात ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. त्यामुळे तुम्ही बातम्यांमध्ये बघत असाल, यूट्यूब व्हिडिओजमध्येही बघत असाल की कसे बिचारे ते रडतायत, खूप ठिकाणी जागा शोधत फिरतायत आणि त्याच्यामुळे आपलं नागरिक म्हणून काहीतरी त्यांच्याप्रती, माणूस म्हणून काहीतरी त्यांच्याप्रती नक्कीच कर्तव्य आहे, जबाबदारी आहे असं मला वाटतं. दोन गोष्टी आपण आपल्या दसऱ्यासाठी कमी केल्याने कुठेच काही फरक पडत नाही, पण त्यांना आता खरंच खाण्यासाठी, घालायला कपड्यांची खूप गरज आहे, अन्नाची गरज आहे, तर ते आपण त्यांच्यापर्यंत पोचवण्याची गरज आहे. आणि दुसरं मला असंही सांगायचं आहे की जे काही वस्तूंस्वरूपात पाठवणार असाल ना, तर ते चांगल्या प्रतीचं पाठवा. खूप वेळेला मी आता पुण्यातही एकदा असा प्रसंग झाला होता, तेव्हा एका संस्थेसोबत थोडंसं काम केलं होतं मी, तर बघितलेलं अक्षरशः लोकांनी घरातले फाटलेले त्यांचे कपडे की जे घालताही येणार नाहीत असे कपडे दिले होते त्या मदतीमध्ये. तर प्लीज असं करू नका. स्वच्छ धुतलेले, कुठेही फाटलेले नसलेले चांगले नवीन कपडे असतील तर ते तुम्ही प्लीज द्या. वस्तू पण अशा घाणेरड्या, वापरलेल्या, खराब झालेलं धान्य, किडे असलेलं धान्य वगैरे असं देऊ नका. ती पण माणसं आहेत हे लक्षात ठेवा. आणि त्यांच्याकडेही त्यांच्या जगण्यापुरतं सगळं आर्थिक स्थैर्य होतं. आज परिस्थितीमुळे त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे. तर ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे ही वेळ आलेली आहे. त्यामुळे त्यांना असं कसंही घाणेरडं काहीही देऊ नका. आणि आर्थिक स्वरूपाची पण मदत करणार असाल ना तर त्याच्याही किमतीचं थोडंसं भान ठेवा. अगदीच म्हणजे एवढी तेवढीशी मदत करू नका, जरा सढळ हाताने मदत करा. कारण की कसं आहे, दोन गोष्टी आपल्याला खूप आहेत आपल्याकडे, एखाद दुसऱ्या त्यातून आपण कमी केल्या तर अगदीच चालू शकतं, पण त्यांच्यापर्यंत आत्ता ती मदत, त्यांचा बेसिक पुन्हा सगळा संसार, त्यांचं जीवन उभं राहण्यासाठी पोहोचणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, गरज आहे. अत्यंत बेसिक गोष्टींसाठी त्यांचा आत्ता लढा सुरू आहे. त्यासाठी आपण दोन चार मौजेच्या गोष्टी नाही केल्या तरी चालू शकतात असं एक मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की अशा परिस्थितीमध्ये ना अनेक माणसं, अनेक संस्था खाबुगिरीसुद्धा करतात. म्हणजे त्याच्यातनं त्या बिचाऱ्यांची नावं पुढे करायची, जी गरजू लोकं आहेत, मदत त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे अशी नावं पुढे करायची आणि मधल्यामध्ये त्या वस्तू, ते पैसे ते लाटायचे. तर असंही करू नका आणि तुम्हीही मदत करताना अशा संस्थांची थोडीशी शहानिशा करा आणि तिथपर्यंत तुमची मदत पोहोचवा. किंवा त्या त्या जिल्ह्यांमध्ये तुमच्या ओळखीतल्या काही संस्था असतील, माणसं असतील आणि त्यांच्या आजूबाजूला अशी परिस्थिती असेल तर डायरेक्ट त्यांच्यापर्यंत तुम्हाला काही मदत पोचवता येत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही मदत पोचवा. हे इतकंच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं की कोणत्याही परिस्थितीत अशा लोकांच्या ह्या गरजेचा गैरफायदा घेऊन मधल्यामध्ये गोष्टी लाटू नका. हे फार काळ टिकत नाही, हे एक प्रकारे पाप आहे, हे करू नका आणि मदत करा लोकांना जितकी शक्य तितकी. आणि काहीच नाही जमलं ना तर त्यांच्यासाठी प्रार्थना देवापुढे करा, देवी मातेसमोर प्रार्थना करा आणि सहज शक्य झालं तर त्यांच्यासाठी म्हणून मी असं म्हणेन की थोडासा सण अति उत्साहात न करता ती परिस्थिती त्यांची समजून घेऊन आपले सगळे बंधू भगिनी आहेत तर त्यांच्यासाठी प्रार्थना करत थोडक्यात कसा सण साजरा करता येईल आणि त्यांच्यापर्यंत मदत पोचवता येईल हे बघा. इतकंच आज मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं आणि तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायचं होतं. तुमच्या इथे काय परिस्थिती आहे, कसं काय आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट सांगितलेला आहे, त्यामुळे तुम्हीही गरज नसेल तर घराबाहेर पडू नका. स्वतःची, कुटुंबाची आणि आपल्या महाराष्ट्राची काळजी घ्यायला विसरू नका. धन्यवाद.